नरसिंहपूर येथील भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठेकेदारांनी केलेला हा रस्ता चक्क हाताने उकरला जातोय. नरसिंहपूर विकास निधीतून एक महिन्यापूर्वी झालेल्या रस्त्याची सध्याची परिस्थिती पहा. येथील नाराज ग्रामस्थांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच हाक दिली आहे.
तिथं आहे की खालनं भरलंय भरपूर, पण जे ही डांबर जे टाकले का लेनचा हातच नाही बराबर. बघा बघा, डांबर टाकलं नाही व्यवस्थित त्यांनी.
एक सेंटीमीटर फक्त डांबरी टाकले.
डांबर कुठल्याच पद्धतीत दाबलं पण नाही, डांबर पण टाकलं नाही. खाली खालून भरून खूप चांगलं आले, म्हणजे काय चोपलेलं होती त्याचा काय विषय नाही. ह्यांनी वरनं जे डांबर टाकलं ते.
हे इंदापूर तालुक्यातील दृश्य आहे. हे इंदापूर तालुक्यातच का घडत आहे? या भ्रष्ट अधिकारी आणि या ठेकेदारांना वरदहस्त कोणाचा आहे? या लोकांची टक्केवारीतील कामे कधी बंद होणार?
या ठिकाणी नीरा नरसिंहपूरमधील रस्ता आहे हा. हा रस्ता पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा रस्ता झाला आहे. आम्ही अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यानंतर अधिकारी आम्हाला म्हणते येतो, पाहतो, बघतो, करतो. आम्ही वारंवार त्यांना तक्रार करतो, रस्ता डुप्लिकेट झालेला आहे. हा रस्ता हाताने उकरल्यानंतर निघतोय, ट्रॅक्टर गेला तरी रस्ता दबतोय पूर्णपणे. आम्ही वारंवार तक्रार केली. एका शेतकऱ्याने इरफान जहांगीर शेख, त्या शेतकऱ्याने तुम्हाला सांगतो पायपा टाकला आणि त्याचा ही पेस अर्धा ठेवला. आम्ही आम्ही त्यांना एकच एक सर आमची मागणी आहे की लाखो रुपयाचं करोडो रुपयांचं नुकसान झालेलं आहे, तर सरकारचं नुकसान करू नका. कॉन्ट्रॅक्टरने कुठला कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी रस्ता दुसऱ्या पद्धतीत करून आम्हाला रस्ता दुरुस्त करून व्यवस्थित पद्धतीत करून द्यावा, अशी आम्ही अधिकाऱ्यांना ही मागणी केली. अशी आमची ग्रामस्थांची विनंती आहे. हा रस्ता हाताने उकरल्यानंतर तुम्ही पाहिला सगळ्या पत्रकार लोकांनी, तो रस्ता निघत आहे पूर्णपणे हाताने उकसला जातोय. आमची विनंती आहे, हा रस्ता निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे, पूर्णपणे चांगल्या पद्धतीचा रस्ता क्वालिटीचा व्हावा, ही आमची विनंती आहे अधिकाऱ्यांनाही.
किती दिवस झाले चालू?
हा रस्ता होऊन साधारण बघा दोन महिन्या एक दोन तीन महिन्याखाली खाल्ला फ्रेश झाला. ह्यांनी नंतर तीन चार महिन्यांनी वरचं डांबर एक दोन दिवसात टाकलं. एक दोन तीन अडीच तीन किलोमीटरचा रस्ता दोन दिवसात डांबरी टाकून निघून गेले कॉन्ट्रॅक्टर. रस्ता खूप म्हणजे निकृष्ट दर्जाचा आहे रस्ता.
एक.
नमस्कार, मी नरसिंहपूर गावचा एक नागरिक आहे, एक रहिवासी आहे. नरसिंहपूर तीर्थ विकास मंडळातून झालेला रस्ता माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी या नरसिंहपूर विकासासाठी जवळजवळ तीनशे कोटीचा निधी या गावासाठी दिला होता. संपूर्ण गावाचे उत्कृष्ट कामे व्हावं हा त्यांचा उद्देश होता आणि तो भाव मनामध्ये धरून कॉन्ट्रॅक्टरने सर्व कामे व्यवस्थित केली. पण जो अंतर्गत रस्ता होता तो मात्र त्यांनी एक दोन डिसेंबर महिन्यापर्यंत त्यांनी मुरमीकरण चांगलं केलं, पण डांबरीकरण मात्र एक सेंटीमीटरचा त्यांनी थर लावला, रोलिंग केलं नाही. साधी बैलगाडी गेली तर रस्ता फाकतोय, ट्रॅक्टर गेला तर रस्ता फाकतोय. इतकं निष्कृत दर्जाचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरने केलं असेल. आम्ही साळुंके साहेबाशी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा कॉन कॉन्टॅक्ट केलं, पण ते नुसतं येतो येतो म्हणतात, बघतो बघतो म्हणतात, पण काही दखल घ्यायला कोणी तयार नाही. ह्या रस्त्याने जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा ऊस या ठिकाणी निघतो, शेतकऱ्याची ये या ठिकाणी जास्त असते, शेतकऱ्याचा माल येणं जाणं या ठिकाणी जास्त असतं, शेतकऱ्यांची वर्दळ या ठिकाणी जास्त असते, पूर्ण जनावर या ठिकाणी असतात, गरोदर बाया असतील, शेतकरी लोक असतील, काही वैरण चढाचा प्रश्न असेल, गुराढोरांचा प्रश्न असेल, ह्या प्रत्येक रस्ता प्रत्येक लोकांचा हा जाण्याचा मार्ग हाच आहे. तरी आमची मीडियामार्फत माननीय देवेंद्र साहेब देवेंद्र फडणवीस साहेबाला विनंती आहे की हे ह्या पत्रकारामार्फत ह्या चॅनलमार्फत आपण दखल घेऊन आम्हाला पूर्ण प पहिला हा चांगला असा क्वालिटीचा रस्ता आम्हाला करून द्यावा, जेणेकरून ह्या रस्त्याकडे पण घरं पण आहेत, घराची खोली पण घराच्या खाली खोल गेलेली आहे, जेणेकरून त्या घरातून रो रस्ते लागण्यासाठी जवळजवळ दहा फुटाचा रस्ता उंच करावा लागतोय. तर त्या रस्त्याला जाण्यासाठी आम्हाला मुरुम टाकून द्यावा, जेणेकरून रस्त्याला येण्या जाण्याचं सोयीस्कर होईल, एवढंच. आणि पूर्ण पूर्ण रस्ता असा हाताने उकरतोय, पूर्ण असा एक सेंटीमीटर सुद्धा डांबरीकरण केलेलं नाही, ते रोलिंग तर अजिबातच केलेलं नाही. तर आमची विनंती आहे, हा रस्ता पूर्ण फिरून चांगल्या क्वालिटीचा व्हावा ही आमची विनंती आहे.